म्हणे आले रूपा अव्यक्त चांगले. मग आपल्या धर्ममंडपात मामा जसे आले त्याप्रमाणे भगवान परमात्मा सुद्धा गोकुळामध्ये. वास्तविक या परमात्म्याचं मूळ स्वरूप आहे. मग आपल्या भक्तांच्या प्रेमास्तव हा परमात्मा आपलं मूळ स्वरूप साकार होतो. अव्यक्त ते आकारले, रूपा आले, म्हणून परमात्मा. दुग्ध चौर्य लीला केली. श्रीकृष्णाने आपल्या लहान लहान गोपाळांना आव्हान केलं, हे गोपाळांनो, रे लागे अवघे माझ्या मागे मागे तुम्ही जा तर मी तुम्हाला पोट भरून लोणी पुरे पुरे म्हणाल तोपर्यंत.
काही कामं झाली, काही कामं बाकी. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्या भागातले सुद्धा कामं 100% आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच खरं पाहिलं असेल तर काम विकास हा मुद्दा तर आहेच, पण जसं माऊली सांगत होते, कारण भागवत म्हटलं तर संत, ग्रंथ आणि भगवंत या तिघेचं संगम म्हणजे मला वाटतं भागवत होतो. कारण भगवंत समजायचा असेल तर ग्रंथ समजावा लागेल आणि ग्रंथ समजायचा असेल तर संत समजू शकतं आपल्याला. आणि ग्रंथ आणि संत एकत्र आल्याशिवाय आपल्याला भगवंत कळू शकत नाही. मला वाटतं त्रिवेणी संगम आज आपल्या या भागवतातून, महाराजांच्या वाणीतून आपल्याला ऐकायला मिळालेला आहे. आणि आज ज्या
काला वाटो एकामेका वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. वाटोनिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू, उत्तम लोक. बोले ज्ञान ब्रह्मादी कोणे अवतार पांडुरंगा. प्रगट होई विश्व ब्रह्मांडे रामाच्या चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञानराजा. महाकैवल्य राघवे सागराचा पायी पाषाण तैसे तुकोबाचे उदकी अभंग गायले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. आ तुझा तुझने ब्रह्म तुका दिला.